त्यांना कोणी थारा देत नाही. आणि मी तुम्हाला सांगेल की पहिले ते दहा मोठ्या महापालिका आहेत, त्यांनी एखाद्या ठिकाणी सांगावं म्हणून, आणि सोळा तारखेला निकाल बघावा, लोकांचा कौल कुणाच्या बाजूने आहे, लोक कुणाला मतदान करतात, एकोणतीस पैकी किती महापालिका ते निवडून येतात हे सोळा तारखेला समजेल. आता त्यांना काही बोलू द्या, काही भुलथापा मारू द्या, आम्ही कुठे म्हटलं मराठी होणार नाही म्हणून, आम्ही तेच
भाऊ,
भाऊ, तुम्ही राज्यामध्ये
म्हणतोय.
पश्चिम पश्चिम बंगालमध्ये बिनविरोधला बिनविरोधला आक्षेप आहे, महाराष्ट्रात का नाही, असंही राज ठाकरे म्हटले.
बोट खाली करणार आहे.
आणि इलेक्शन कमिशनला जाऊन विचारा म्हणा.
भाऊ, तुम्ही उत्तर महाराष्ट्राची आकडेवारी जी सांगितली त्याच्यापेक्षा जास्त सीट निवडून आता राज्याची काय परिस्थिती असेल आणि जळगाव जिल्ह्याची?
मी तेच सांगतो, नगरपालिकेमध्ये बघितलं असेल काय पन्नास मध्ये सगळे आघाडी गुंडाळली गेली, पन्नास मध्ये दोनशे नव्वद पैकी जवळपास काय लागलं त्यांचं.
लोक कोणाला मतदान करतात? एकोणतीस.
आणि इथे सुद्धा महापालिकेमध्ये अतिशय वाईट अवस्था, मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, डोंबिवली कल्याण असेल, नागपूर असेल, त्या सगळ्या महापालिकेमध्ये अतिशय दयनीय अवस्था. निकालानंतर आपल्याला या सगळ्या पक्षांची, विरोधी पक्षांची, का पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल का काँग्रेस असेल, यांची झालेली दिसेल.
ठाकरे बंधूंचा आज वचननामा आलेला आहे.
लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही. अडीच वर्षाचं मुख्यमंत्री महोदयांचं काम त्यांनी पाहिलेलं आहे. राज ठाकरे साहेब तर काय भाषण करतात, गर्दी जमा करतात, पण त्यांना कोणी निवडून देत नाही. त्यामुळे त्यांनी किती भुलथापा, लोकांना काही गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला तो लोक त्यांना थारा देणार नाही. लोक महायुतीच्या सरकार दिल्लीपासून पर्यंत पंतप्रधान अतिशय कणखर नेतृत्व हे आमच्याकडे या ठिकाणी आहे.
केंद्रात.
देवेंद्रजी सारखं दूरदृष्टी नेतृत्व आमच्याकडे, शिंदे साहेब आमच्याकडे आहेत, अजितदादा आमच्याकडे आहेत. आणि म्हणून मला वाटतं की यांच्याकडे कोणी नेताच नाही आहेत, नेतृत्वच नाही आहेत, पण नुसतं काहीतरी फसवे वादे करायचे.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी अमित साटमांचा उल्लेख चाटम म्हणून केलेला आहे.
आता काय, आता आम्ही यांचा उल्लेख करायचा का? आमच्या आतल्या पार्टीचे आणि काय चाटम चुटम करताय? तुम्हाला मुंबईच्या निकालानंतर दिसेल कोण साटम आहे कोण चाटम आहे म्हणून. ठीक आहे.